मला छोटा ठरवून त्यांना मोठा होत असेल तर निश्चित ते मोठे व्हावे. ते उद्या पंतप्रधानाचे उमेदवार व्हावेत, लोकसभेचे आपल्या मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार व्हावेत. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कार्यपद्धतीवरून सुद्धा काँग्रेसमध्ये नाराजी आहे.
आता मी 5 वेळचा टर्मचा आमदार आहे, तर मी लहान नेता असू शकतो, पण जनतेच्या मनामध्ये मी मोठाच नेता आहे. जनतेनेच मला मोठा केला आहे. कोणी मला छोटा म्हणत असेल तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
चंद्रपूर बाजार समितीच्या निवडणुकीवेळी विजय वडेट्टीवारांच्या गटावर नाना पटोलेंनी कारवाई केल्याचा वाद एवढा विकोपाला गेला होता की वडेट्टीवार आणि पटोले यांनी एकमेकांची कारकीर्दच काढली.
त्याला त्याचं आम्ही एका बंद खोलीमध्ये निर्णय करू. आता वडेट्टीवार एवढा मोठा नाही की त्याच्यासाठी मी इथं उत्तर दिलं पाहिजे.
बाळासाहेब थोरातांप्रमाणेच वडेट्टीवारांचीही राजकीय कारकीर्द मोठी आहे. तू मोठा की मी मोठा असे प्रश्न वारंवार उभे केले जातात आणि एकमेकांना आव्हान दिलं जातं. काँग्रेसच्या नेत्यांच्या या भांडणात जनतेच्या प्रश्नांना न्याय द्यायला राहुल गांधींकडे वेळ आहे का?